जय श्री स्वामी समर्थ. लग्न झाल्यावर मुली का जातात सासरी, मुले का नाही? मुली सासरी का जातात पण मुले का जात नाही? या प्रश्नावर सामाजिक, ऐतिहासिक, धार्मिक, मानसशास्त्रीय आणि आधुनिक दृष्टिकोन आहे. 1. परंपरेची मूळ संकल्पना, पितृसत्ताक समाजव्यवस्था. भारतीय समाजाची रचना हजारो वर्षांपासून पितृसत्ताक आहे. म्हणजे घराचा, जमीन जागेचा, कुलधर्माचा अधिकार पुरुषाकडे असतो. त्यामुळे मुलगा घर चालवतो, वंश पुढे नेतो, आई वडिलांची जबाबदारी घेतो हे गृहीत धरले गेले. मुलगी परक्याचं धन मानली गेली, म्हणजे लग्न झाल्यावर तिचं घर म्हणजे sasar. कन्यादान ही संकल्पना याच विचारातून आली, म्हणजे मुलगी इतर घरात दान केली जाते. हे सर्व संस्कार मुलीच्या मनात लहानपणापासूनच भरवले जातात की तू मोठी झालीस की सासरी जाणार. 2. धार्मिक आणि सांस्कृतिक आधार. मनुस्मृती आणि इतर धर्मग्रंथात स्त्रीचं स्थान पतीच्या सेवेत, पती म्हणजे देव अशा संकल्पनांमध्ये मांडलेलं आहे. 7 जन्मांची पत्नी ही संकल्पना मुलींच्या बाजूने जबाबदारीची भावना निर्माण करते. पण पुरुषांकडून अशी अपेक्षा फारशा केल्या जात नाहीत. कन्यादान आणि विवाह संस्कारांमध्ये सासरी जाणं हे तिचं कर्तव्य आहे असं मानलं गेलं. या सगळ्याचा परिणाम म्हणजे मुलीचं माहेर फक्त मेहुणं पाहायला येणार किंवा येण्याचं ठिकाण बनून जातं. 3. मानसशास्त्रीय परिणाम. लहान वयापासून मुलीला शिकवलं जातं, तू परकी आहेस, तुला सासरी जावं लागणार आहे. त्यामुळे ती मानसिकदृष्ट्या वेगळी होते. तिला सहनशील, नम्र, समर्पित बनवलं जातं. यामुळे ती सासरी जाऊनही फारसा विरोध करत नाही. मुलाला मात्र घर, व्यवसाय, वारसा या गोष्टींचं स्वामित्व शिकवलं जातं. हे परिणाम दोघांनाही मानसिकदृष्ट्या त्रासदायक असू शकतात. मुलीला समर्पण करावं लागतं आणि मुलगा सगळं सांभाळण्याचं दडपण घेतो. 4. आधुनिक काळात बदलते चित्र. आजकाल शिक्षण, नोकरी, आर्थिक स्वातंत्र्य आणि समाजात बदललेली भूमिका यामुळे अनेक गोष्टी बदलत आहेत. बदलते ट्रेंड्स. काही नवदाम्पत्य sasar माहेरापासून दूर स्वतंत्र राहतात. काही कुटुंबात जावई घरी येतो, म्हणजेच घर जावई. जरी अजूनही हे सामाजिकदृष्ट्या कमी स्वीकारलं जातं. उलट भूमिका असणाऱ्या कुटुंबात जिथे मुलगी कमावती आहे तिथे सासरचा संकल्पना बदलली जाते. हळूहळू समाज लैंगिक समानतेकडे वळत आहे. मुलगा सासरी का जात नाही? योग्य प्रश्न का आहे? हो, नक्कीच योग्य आहे. कारण हा प्रश्न एक सामाजिक साच्यातून बाहेर पडण्याचा प्रयत्न आहे. विवाह ही दोघांची जबाबदारी आहे. मग एकट्या मुलीनेच घर सोडायचं का? जिथे मुलीच्या घरचं सामाजिक आर्थिक बळ जास्त आहे, तिथे नवराही तिथे राहू शकतो. नवीन विचार. लग्न म्हणजे जबाबदारी फक्त एका बाजूची नाही, ती दोघांची आहे. दोघांनीही काहीतरी सोडून नव्याने काहीतरी घडवायचं असतं. निष्कर्ष. मुली सासरी जातात ही परंपरा पितृसत्ताक रचनेतून आलेली आहे, पण ती नैसर्गिक किंवा धार्मिक बंधन नाही. मुलगाही सासरी जाऊ शकतो, जर दोघं तसं ठरवत असतील तर. आजचा काळ विचार, परंपरा आणि सवयी यांचा पुनर्विचार करायची संधी देतो. जय श्री स्वामी समर्थ.